आमच्या सारख्या सामान्य पोरांच्या साठी एक वेगळा अनुभव होता ज्या वेळेला सरकार आलं त्यावेळेला सगळे मंत्री हे मंत्रालयात बसत होते पण जयंत पाटील साहेब हे आपला पक्ष हा परिवार आहे आणि आपण परिवारातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला मतदारसंघात जाऊन भेटलं पाहिजे त्याच्या जा भावना जाणून घेतल्या पाहिजेत ह्या भावनेनं काम केलं प्रत्येक मतदारसंघात आम्ही ज्या वेळेला फिरायचो त्यावेळेला साधारण रात्री दोन अडीच वाजता कार्यक्रम संपवायचा संपल्यावर ते कधी त्यांचं मत हे लादत नव्हते तर ते सगळ्याचं मत विचारात घ्यायचे मी असेल सक्षना असतील सुनील गवानी असेल किंवा त्यावेळेच्या फ्रंटलच्या महिला अध्यक्ष असतील युवक अध्यक्ष असेल स्वतः गाडी चालायला बसायचे आणि आम्हाला सगळ्याला सोबत घेऊन ह्या मतदारसंघात तुम्हाला काय वाटलं ह्या मतदारसंघात आपण काय केलं पाहिजे ह्या मतदारसंघात कोणते कार्यकर्ते कोणते पोरं चांगले वाटले त्यांना आपण सामावून घेतलं पाहिजे असं करत करत प्रवास करायचो एक दिवस रात्री साडेचार वाजता मी फोटो टाकला सेल्फी काढून त्याची बऱ्याच ठिकाणी बातमी झाली आणि मग सुप्रिया फोन आला अरे जयंतराव हो, गाडी चालवतायत आणि तुम्ही रात्री एवढ्या लांब लांब दोन दोन अडीचाळीस तास प्रवास करतायत त्यांना गाडी चालू देऊ नका दुसऱ्या दिवशी परत साहेब म्हणले बसा मी म्हणलं साहेब असं असं सा झालं सुप्रिया ताईंचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं तुम्ही गाडी चालवू नका रात्री जास्त ड्रायव्हिंग करू नका स्वतःची काळजी घ्या ते म्हणले आता एकच करा फोटो काढून फेसबुकवर टाकू नका पण आपला रोजचा कार्यक्रम हा चालू ठेवा म्हणजे काम करताना दिखावा करायचा नाही बडेजाव करायचा नाही त्याची प्रसिद्धी करायची नाही पण आपल्या छोट्या छोट्या पत्राच्या घरात राहणाऱ्या कार्यकर्त्याच्या घरी देखील चहा प्यायला जायचं मग साहेबांनी सांगितलं माझ्या गावाकडे ते आले होते परिवार संवाद यात्रेची मी भांडून साहेबांकडे गावा माझ्या गावात वेळ घेतली आणि सहाचा टाईम होता संध्याकाळी आणि आमची परळीला आदल्या दिवशी सभा होती मुक्काम होता दुसऱ्या दिवशी सकाळी मी साहेबाला म्हणलं साहेब रात्री बारा वाजेपर्यंत तरी तुम्ही माझ्याकडे येताल ना साहेब म्हणले बारा कस काय सहाचा सा वेळेला येईल मी म्हणलं आमच्या जिल्ह्यातले पुढारी कलाकार आहेत ते तुम्हाला माझ्याकडे येऊ देणार नाहीत साहेब म्हणले किती वाजले तरी मी तुझ्याकडे येणार सहाचा सा कार्यक्रम रात्री एक वाजून चाळीस मिनिटांनी जयंत पाटील साहेब आले दोन वाजता आम्ही सभा सुरू केली साडेतीन ला सभा संपली आणि चार वाजता त्यांनी माझ्या घरी जेवण केलं म्हणजे एकदा कार्यकर्त्याला कमिटमेंट केली तर मग ते कितीही उशीर झाला तर जयंत पाटील साहेबनी त्याच्यामध्ये बदल केला कधीच के नाही खर तर मला क्यू येते की काही लोक मीडियामध्ये बातम्या पेरतात की जयंत पाटील साहेब भाजपमध्ये जाणार आहेत जयंत पाटील साहेब पक्ष सोडणार आहेत त्या लोकांच्या बालिश बुद्धीची मला क्यू येते अरे जयंत पाटील साहेब मला जायचं असतं तर ह्या सभागृहाला दोन मेला ज्या वेळेला जयंत पवार साहेबांनी राजीनामा दिला त्यावेळेला लहान मुळासारखं ढसाढसा आणणारे जयंत पाटील साहेब स्वतःला पवार साहेबांचं मानसपुत्र समजणारे सोडून गेले दिल्लीमध्ये पवार साहेबाची सावली म्हणून वावरणारे सोडून गेले अगदी घरातले कुटुंबातले लोक सोडून गेले पण जायचं असतं तर जयंत पाटील साहेब त्याच वेळेस गेले असते जयंत पाटील साहेबाच्या मनात पवार साहेबाची काय जागा आहे तर मी आई वडिलाच्या नंतर जर ते कुणावर प्रेम करीत असतील तर ते शरद पवार साहेबांवर प्रेम त्यांच्याबद्दलच्या करताना खरंतर विचार केला पाहिजे त्यांना बोलण्यासारखं भरपूर आहे खर तर निकाल लागला लके साहेब आणि कार्यकर्ता तावा तावाने आला आणि साहेबाला म्हणला साहेब आता ह्या पक्षाचं काय खरं नाही आपण इकडे गेलं पाहिजे तिकडे गेलं पाहिजे मी त्या कार्यकर्त्याचं नाव सांगत नाही पण साहेबांनी त्याला एका मिनिटात एकच उत्तर दिलं अरे बेट्या अठरा वर्ष शरद पवार साहेबांनी मला मंत्री ठेवलं त्या मंत्री अठरा वर्ष असताना अठरा मिनिट माझ्या मनात कधी विचार आला नाही की शरद पवार साहेब मला बाजूला काढतील आणि अशा माणसाला सोडून आपण जायचं का आपलं काय बरं बाई खायचं ते पवार साहेबासोबतच होऊ दे पण आपल्याला पवार साहेबाला सोडायचं नाही पण त्यांनी त्याची काही फार प्रसिद्धी केली नाही त्यांचा बोलायचा खरं तर स्वभाव नाही आणि सगळ्या कार्यकर्त्याला बऱ्यापैकी वाटायचं आपण दौऱ्यात फिरताना की मेहबूब पाव जयंत पाटील साहेबांच्या फार जवळच आहे त्याला सगळं माहीत असतं मी माझा एक अनुभव सांगतो अमोल कोल्हे साहेब त्याला साक्षीदार आहे ज्यावेळेला मी विधानसभेच्या तिकिटाची के मागणी केली त्यावेळेला आम्ही शिवस्ची यात्रा अमोलदानाच्या नेतृत्वाखाली जयंत पाटील साहेबासोबत आम्ही फिरत होतो त्यावेळेला ते बीड जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघाची चर्चा करायची पण मी ज्या अस्थितून इच्छुक आहे त्या मतदारसंघाची ती कधीच माझ्यासोबत चर्चा करायची नाही तिथं आलं की थांबायचं मी साहेबाला रात्रभर त्यांचं डोकं खायचो की माझ्याकडे आल्यावरच कसं काय थांबतय माझ्याबद्दल कसं काय बोलत नाही आणि बाकीच्या लोकांना म्हणलं ते म्हणायचे तुझ्या उमेदवारीच मी म्हणल्यावर मलाच माहित नाही माझ्या उमेदवारीचं असं कसं अरे बायका पवारापेक्षा जास्त वेळ होतो त्यांच्या सोबतच आहे तुला माहित नाही असं कसं होईल आणि एक वेळेस नाशिक जिल्ह्यात आम्ही होतो नाशिक जिल्ह्यात आम्ही असताना कोल्हे साहेब आपण रात्री दोन वाजता हॉटेलला आलो आणि दोन वाजता हॉटेलला आल्यावर आम्ही गाडीत मी कोल्हे साहेब आणि सुनील गावाने साहेबाच्या सोबत होतो हॉटेलला पोहोचलो आणि त्या हॉटेलला पोहोचलो आम्ही रूमला गेलो साहेबांना सोडून दुसऱ्या रूम मध्ये आम्ही बाजूला थांबलो होतो तर तिथं आष्टी मतदारसंघात सतीश शिंदे नावाचा जो इच्छुक होता तो जयंत पाटील साहेबांना भेटण्यासाठी त्यांच्या रूममध्ये ऑलरेडी होता रात्री अडीच वाजता पण त्यांनी मला गाडी कधीच सांगितलं नाही की तो तिथं बसलेला आहे आणि माझ्या ड्रायव्हरनी खाली बघितलं अरे म्हणलं ते एकशे एक सतीश आबाची गाडी इथं दिसती आला दिसत गटाला मी म्हणलं साहेबांनी काय आपल्याला सांगितलं नाही पण तू त्याच्या ड्रायव्हरला ओळख देऊन आणि मग येण्यामुळे चार ला तो यांच्या रूम मधून बाहेर आणि मग माझ्या रूम मध्ये आला आणि काय नाही दुसऱ्या दिवशी सकाळी मी कोल्हे साहेब परत त्यांच्या गाडीत बसलो आजपर्यंत त्यांनी मला सांगितलं नाही की सतीश शिंदे मला भेटायला आलता म्हणजे काम करताना आपल्या पोटात काय चाललं हे कळू न देणं हा एक त्यांचा स्वभाव त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून आम्हाला बघायला भेटला ह्या सभागृहात अकरा नोव्हेंबर दोन हजार अठराला मौलाना जयंतीच्या निमित्ताने मी भाषण केलं आणि त्यानंतर जयंत पाटील साहेबांनी मला विचारलं की तुम्हाला तुम्ही आतापर्यंत संघटनेत काय काय काम केलं कधीपासून करता तुमच्या कुटुंबात पुन कोण कोण आहे मी त्यांना सांगितलं माझं सर्वसामान्य कुटुंबातून आहे पण मी राष्ट्रवादी विद्यार्थीचा शहराध्यक्षपासून आलोय तर ते म्हणजे इतक्या दिवस तुम्ही संघटनेत काम करताय तुम्हाला कधी प्रदेशाध्यक्ष फव वाटलं नाही का साहेब म्हणलं गेल्या वर्षी मी प्रदेशाध्यक्ष पद मागितलं पण ते काय मला भेटलं नाही म्हणले का म्हणलं साहेब वाईट वाटू देऊ नका एक सांगू का म्हणले सांगा ना म्हणलं आपल्या पक्षात प्रदेशाध्यक्ष व्हायचं असलं तर त्याला कोणा तरी मोठ्या प्रकाराच्या पोटाला जन्म घ्यावा लागतो आमचा जन्म फक्त उपाध्यक्ष सर चिटणीस पदासाठी झालेला आहे तर ते म्हणले पवार साहेबांच्या पक्षात असं चालत नाही आणि त्यानंतर सहा महिन्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा ज्याच्या घरात ग्रामपंचायत सदस्य नाही त्याला राष्ट्रवादी युवकचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून त्यांनी संधी दिली <laughs> आणि आम्हाला सगळ्यांना पवार साहेबांना जवळून बघण्याची त्यांच्या सोबत काम करण्याची संधी आदरणीय जयंत पाटील साहेबांनी उपलब्ध करून दिली खरं बोलण्यासारखं भरपूर आहे पण आपल्याला आता सगळ्यांचं मनोगत ऐकत ऐकायचंय पण शेवटी साहेब तुमच्याबद्दल एवढंच सांगल जयंत पाटील साहेबांच्या बद्दल खुलुस प्यार के मोठी खुलूस प्यार के मोठी लुटाके चलता आहे सभी को अपने गले से लगा गले के चलता है है को को मोती लुटा के चलता सभी अपने वो है, सर के चलता है। काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी माझं भाग्य समजतो पवार साहेबांच्या विचारावर आम्हाला काम करायची त्यांनी संधी दिली निश्चितपणाने शशिकांत शिंदे साहेब देखील त्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करतील हा अशा माझे माझ्या शब्द संपतो